घरच्यांचं तर खूपच भारी, म्हणजे ते आता सांगू नाही शकत शब्दात त्यांच्यासाठी काय वाटलं ते. पण ते सगळे म्हणजे घरचे व्हिडिओ काढून टॅग करणं स्टोरी, तेव्हा ते ना तेव्हा ते खूप सुरुवातीला होते ते इंस्टाग्राम आणि ते सगळं त्या गोष्टी. तर तेव्हा ना ते असं अरे काय हे कुठल्या लेवलचं आपण काम केलं माहीत नव्हतं. आपण काम केलं होतं ते किती चांगलं झालंय काय झालंय आपल्याला ते कळत नाही. मग जेव्हा लोक ॲप्रिशिएट करतात किंवा सांगतात ना अरे ते मस्त केलं तू, ते भारी होतं, त्यावेळेला आमच्या चाळीतले सगळे सोनी मराठी लावून बसलेले की मी सांगितलं ना घरी आज आज हा एपिसोड आहे त्यात मी आहे. ते सगळे त्यांची ती की आता आपला बनी, आपला निखिल, आपला भाई, आपला पोरगा असं ते आलं असतं ना तो वाला झोन. मग ते सगळे घरचे टी व्ही बघताना घरचे सगळेच होते, ते हळूच कुठेतरी डोळ्यात एक बारीक पाणी येतं त्यांच्या माहिती, ते आपण लांबून बघत असतो, आपल्याला आपण ते बोलत पण नाही पण पण ते आपण ते टिपतो त्यावेळेला की हा चल हा ते घरच्यांना भारी वाटतं, आनंद वाटतो की नाही काहीतरी करतोय.
आपल्याविषयीची
कारण म्हणजे घरच्यांनी कधीच आम्हाला हे नाही केलं, घरच्यांनी पूर्ण सपोर्टच केला काय की तुला वाटतंय ना हे करायचं तर बिंदास कर, तू त्याच्या बाबतीत कधीच काही टेन्शन घेऊ नकोस आणि वेळ लागला लागू दे पण तू प्रामाणिकपणे काम करत राहा किंवा त्याच्यातून मागे फिरू नकोस. तुला वाटतं ना ह्यातच काहीतरी करायचं त्यातच राहा, परत मग ते दोन पाय दगडावर असं नको, आम्ही तुला पूर्ण सपोर्ट करू, तू फक्त उभा राहा, एवढं घरच्यांचं कायम होतं.